नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. लहूशक्ती व भीमशक्तीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन सादर. अहिल्यानगर शहरात हजारोच्या संख्येने बहुजन, दलित, मातंग समाजाचे एकत्रीचे प्रतीक. अहिल्यानगर येथील लहुजी वस्ताद साळवे चौक येथे लहूशक्ती भीमशक्ती महागर्जना मोर्चास सुरुवात होत असताना सत्यशोधक बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष माननीय Sachinji Bagade sir, Democratic Party of India पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय अजिंक्य भैया चांदणे साहेब, मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते मधुकरराव पठारे, प्राध्यापक बाबासाहेब शेलार, सामाजिक कार्यकर्ते विराट प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप भाऊ सरोदे, माजी नगरसेवक अनिल शेकटकर, भगवानराव गोरखे, आयोजक Vijubhau Pathare, Sunil Umap, Ram Wadagale, Democratic Party of India Ahilyanagar जिल्हाध्यक्ष सुरेश शिरसाट, DPIचे शहर अध्यक्ष पावलस पवार, सत्यशोधक बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष माननीय संदीप सकट, विजयभाऊ अडागळे, भगवान जगताप, श्रीरंग अडागळे, गुलाब गाडे, भीमसेन घोरपडे, समाजसेवक सुनील सकट, लहुजी शक्ती सेनेचे सुनील शिंदे, सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल जगधने, मातंग समाजाचे नंदू शिंदे, ॲक्टिव्ह मराठी उत्तर विभागीय संपादक दत्ता जोगंदड, पत्रकार मातंग एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर राक्षे, प्राध्यापक संजयजी शिंदे, आझाद समाज पार्टीचे
करतो पाथर्डीहून आलेल्या दिनकर ताई यांना.
मागे म्हणलं होतं गोडेगावच्या सभेत भोकरे आले ना आंबूज आले, भोकरे कळलेच नाही कोणाला.
नाथाभाऊ आल्हाट, RPIचे माननीय सुरेंद्र थोरात, ज्येष्ठ नेते माननीय अशोक गायकवाड, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते माननीय प्रतीक बारसे, RPIचे जिल्हाध्यक्ष सुशांत मस्के, माननीय निलेश सरोदे, प्रकाश घोरपडे, अजिंक्य भारत न्यूजचे संपादक भारत पवार, SBR न्यूजचे संपादक संतोष बोरुडे व समाजातील प्रतिष्ठित मान्यवर व कार्यकर्ते तसेच दलित
ते म्हणले आंबूज कळले, भोकरे कळले नाही. अरे म्हणलं ढांडाळ वाय करतं त्याचं काय? अरे ढांडाळ वाय करतं त्याच्यामुळे तर बस्तरी झाली की नाही? ही बस्तरी होऊ नये म्हणून आता याला आपल्याला आंबुजाला आणि भोकऱ्याला एकत्र येण्याची गरज आहे. कुणी काही झक मारली तर त्याच्यात काही अर्थ राहणार नाही. तेव्हा आपली लढाई मजबूतपणाने करू. जय भीम, जय लहुजी.
हॅलो, माझी नम्रपणाची विनंती.
चळवळीतील सन्माननीय नेते, युवक युवती व बंधू भगिनी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. या मोर्चास पोलीस प्रशासनाचे अतिशय चांगले सहकार्य लाभले. ॲक्टिव्ह मराठी उद्योग समूह न्यूज चे संपादक उमेश साठे, जिल्हा प्रतिनिधी प्रवीण सोनवणे सह कॅमेरामन गौरव जगधने, निवेदिका प्रतीक्षा जगधने सह लक्ष्मी शिरसाट, Active Marathi News, Ahilyanagar.
Viju भाऊ.
आणि एक हिंदू जागरण समिती म्हणून आहे या आरोपीला खतपाणी घालत असते. मित्रांनो, तुम्ही विचार करा, या आरोपीवर आतापर्यंत 10 ते 15 गुन्हे दाखल आहेत आणि एवढे गुन्हे दाखल असताना पण थांबा, एक मिनिट थांबा ना, अरे थांबा ना, 10 ते 15 गुन्हे दाखल असतानाही पण प्रमुख आरोपी अटक नाहीत आणि SP ला, DYSP ला, ॲडिशनल SP ला या सर्वांना
सर्वांना विनंती आहे, कृपया आरोपींविषयीच बोलावं.
करावा. यानंतर प्रदीप भाऊ बोलते याच्यानंतर.
आजच्या या लहूशक्ती भीमशक्ती महागर्जना मोर्चा आणि या मोर्चाला उपस्थित असणारे संपूर्ण अहिल्यानगर भागातून आलेले बौद्ध आणि मातंग ख्रिश्चन समाज बांधवांनो, माता भगिनींनो, आज आपली महागर्जना आहे आणि ही गर्जना एवढी मोठ्या आवाजात झाली पाहिजे की या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत आपल्या मारामांगाच्या गर्जनेचा आवाज पोहोचला पाहिजे. याच्यासाठी हा महागर्जना मोर्चा आज आपण आयोजित केलेला आहे. या मोर्चाचं निमित्त आपल्या सर्व महाराष्ट्राला माहित आहे. महाराष्ट्रातील मातंग समाजाला कमजोर समजण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकार करत आहे, महायुती सरकार करत आहे. मातंग समाजाच्या तरुणावर हल्ल्यावर हल्ले या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. आमच्या वस्त्या जाळल्या जात आहेत, आमच्या माता भगिनीवर दिवसा ढवळ्या बलात्कार करून त्यांचे खून केले जात आहेत. आणि या महाराष्ट्राचे गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस, आपण आमच्या समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला फक्त टीव्ही चॅनलवर पाहून समाधान मानत आहात. मी महाराष्ट्रातल्या तमाम मातंग समाजाचा एक प्रतिनिधी म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगू इच्छितो की तुम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात आणि आपण स्वतःकडे गृह खातं मागून घेतलेलं आहे आणि हे गृह खातं स्वतःकडे घेत असताना त्याचं कारण आज आम्हाला समजायला लागलेलं आहे.
त्याचं कारण आहे या महाराष्ट्रातल्या दलितांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आपण दाबण्याचा प्रयत्न करत आहात, याच्यासाठी तुम्ही हे गृह खातं स्वतःकडे घेतलेलं आहे. आमच्या ख्रिश्चनावर हल्ल्यावर हल्ले तुम्ही करत आहात, याच्यासाठी तुम्ही हे गृह खातं तुम्ही स्वतःकडे घेतलेलं आहे. तुम्ही आमच्या मुसलमानांवर अन्याय अत्याचार करत आहात, त्यांच्या मुलांना दहशतवादी म्हणून घोषित करण्यासाठी तुम्ही स्वतःकडे गृह खातं घेतलेलं आहे, हे आम्हाला दिसत आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, या महाराष्ट्राचं गृह खातं गोपीनाथ मुंडे साहेबांकडे होतं. जेव्हा या महायुतीमध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांकडे गृह खातं आलं तेव्हा त्यांनी या महाराष्ट्रातली आणि मुंबईमधलं अंडरवर्ल्ड पूर्ण नेस्तनाबूत केलं होतं. हे उदाहरण आहे गृह खात्याचं. परंतु तुमच्याकडे जेव्हापासून या महाराष्ट्राचं गृह खातं तुम्ही घेतलेलं आहे तेव्हापासून आमच्या असणाऱ्या पोरांवर वेगवेगळ्या पद्धतीचे मोठमोठे गुन्हे दाखल होत आहेत. म्हणून माझ्या मातंग समाजाच्या बांधवांनो, माझ्या बौद्ध समाजाच्या बांधवांनो, आजचा हा महामोर्चा लहू शक्ती आणि भीम शक्तीची ताकद महाराष्ट्राला दाखवण्यासाठी लक्षात ठेवा. आंब्यानं आंबा पाडण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या RSS चे पिलावळी या महाराष्ट्रामध्ये करत आहेत. आमचीच माणसं आमच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही करत आहात हे आम्हाला दिसतंय. आमचीच माणसं तुम्ही आमच्या अंगावर घालत आहात, आमच्या पोरांची माते तुम्ही भडकवतात, आमच्या पोरावर दंगलीसारखे मोठमोठे गुन्हे तुम्ही दाखल करतायत आणि तुमच्या नेत्यांना तुम्ही मोठं करताय. हे षडयंत्र आज आम्ही ओळखलेले लक्षात ठेवा. आमच्या पोराला मारण्यात आला, आमच्या पोराच्या अंगावर लघुशंका करण्यात आली तरी तुम्ही जागे होत नाही. आमची साधी दखल सुद्धा तुम्हाला घ्यावीची वाटत नाही, याची चौकशी सुद्धा तुम्ही करत नाही. याच्यामध्ये मोठा राजकीय पुढारी नाही म्हणून तुम्ही या प्रकरणाकडे दुर्लक्ष करत आहात देवेंद्र फडणवीस साहेब. साध्या साध्या प्रकरणांना तुम्ही SIT लावता, साध्या साध्या प्रकरणामध्ये तुम्ही गुन्हेगारांना मोक्का लावता, पण आमच्या पोराच्या अंगावर लघुशंका केली, त्याची पाय मोडले तरी तुम्ही त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. यामुळं मी समाजाच्या वतीनं तुमचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो.
म्हणून माझ्या समाज बांधवांनो आणि पोलीस प्रशासनालाही मी या ठिकाणी सांगू इच्छितो की देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला जर आमच्या समाजाचं संरक्षण करता येत नसेल तर दलितांना शस्त्र परवाने द्या. आमचं स्वतःचं रक्षण करण्याची आमच्या मनगटामध्ये ताकद आहे, आम्हाला शस्त्र परवाने द्या. ज्या पद्धतीनं शिखांना शस्त्र परवाने, त्या पद्धतीनं या महाराष्ट्रातल्या दलितांना तुम्ही शस्त्र परवाने द्या. आमच्या स्वतःचं रक्षण आम्ही स्वतः करण्यास सक्षम असणारे आम्ही जमाती आहोत. या महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचं संरक्षण करणारे आम्हीच म्हारा मांगाची माणसं आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य स्थापन करणारे आम्हीच म्हारा मांगाची माणसं आहोत. छत्रपती संभाजी राजांचा अंत्यविधी करणारे आम्हीच म्हारा मांगाची माणसं आहोत. तुम्ही कुणी नव्हता लक्षात. म्हणून माझ्या समाज बांधवांनो, घाबरून जायचं नाही. या असल्या वरण भात वाल्यांना घाबरायचं नाही, बिलकुल घाबरायचं नाही. माजलेल्या आणि मस्तावलेल्या जनावराचं नरड चिरून त्याची रक्त पिणारी अवलाद आपली आहे. हा इतिहास आहे आपला म्हारा मांगाचा, लक्षात ठेवा. हा इतिहास आहे. तुम्ही इतिहास विसरलाय म्हणून आपल्यावर अशा पद्धतीने अन्याय अत्याचार होत आहे. आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आपले दोन फकीरा बसलेले तिथं, विजू भाऊ पटारे आणि सर्वदे भाऊ, हे आजच्या युगातले आपले फकीर आहेत, लक्षात ठेवा. ते आपल्या संरक्षणासाठी आहेत. यांना आपला पुढारी म्हणून आपण पुढं केलं पाहिजे, लक्षात ठेवा. या पोरांना ताकद द्या, यांच्या पाठीमागं उभा राहा, यांना आपला नेता म्हणून घोषित करा. यांना ताकद देण्याचं काम हे समाजाचं आहे, समाजाच्या महिलांचं आहे, समाजाच्या तरुणांचं आहे, लक्षात ठेवा. म्हणून मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो की आजचा हा पहिला मोर्चा अहिल्यानगर मधला, उद्या याच्याही पेक्षा दुप्पट मोर्चा 11 तारखेला जालन्यामध्ये आहे. ही आता ठिणगी पडलेली आहे, लक्षात ठेवा. तुम्ही आम्हाला डिवचायला नव्हतं पाहिजे, तुम्ही आम्हाला डिवचायला नव्हतं पाहिजे. आम्ही आमचे कष्ट करणारी माणसं आहोत, कामगार माणसं आहोत, तुम्ही आम्हाला डिवचायला नव्हतं पाहिजे. म्हणून माझ्या समाज बांधवांनो, आजचा हा मोर्चा महाराष्ट्राच्या समोर आदर्श आहे. तुम्ही आम्ही एकत्र येणं गरजेचं आहे. म्हारा मांगांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आपली एकजूट वज्रमूठ एकत्र करणं गरजेचं आहे. आपल्यामध्ये फूट पाडणाऱ्या या शत्रूंना ओळखणं हे गरजेचं आहे. म्हणून जिथं पिवळा आहे तिथं निळा सुद्धा आला पाहिजे, लक्षात ठेवा.
बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आपल्याला पुढे जायचं आहे, अण्णाभाऊ साठेंच्या विचारावर आपल्याला पुढे जायचं आहे. आपण फकीराची औलाद आहे, आपण लहुजी साळवेची औलाद आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून मी पोलीस प्रशासनाला पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो की आरोपींना जर तुम्ही अटक केली नाही, आरोपींना तुम्ही जर जेल बंद केलं नाही, तुम्ही जर त्यांना संरक्षण दिलं तर मान्य या जिल्ह्याचे SP साहेब, मी आपल्याला हात जोडून विनंती करतोय आणि इशारा देतोय की आज तुम्ही जर या आरोपींना अटक केलं नाही तर याच्यापेक्षाही मोठा मोर्चा अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्रातील बौद्ध आणि मातंग समाजाचा येईल, हे लक्षात ठेवा. म्हणून या आरोपींना पाठीशी घालू नका, यांना लवकरात लवकर अटक करा. बाकी मी कुणावर बोलणार नाही, त्यांची तेवढी लायकी नाही म्हणून मी कुणावर. म्हणून माझ्या समाज बांधवांनो, आपल्या माता भगिनींचं संरक्षण करा, आपल्या माता भगिनींचं संरक्षण करा, व्यसनापासून लांब राहा. मी तुम्हाला सांगितलं की आपली ओळख ही ताकदीनं होती, आता ताकदीची आपली ओळख राहिलेली नाही. ही ओळख आपल्याला पुन्हा निर्माण करावं लागेल. मांगवळ्यामध्ये 10-10 पैलवान तयार करावे लागतील, जेणेकरून आपल्याकडे कुणी वाकड्या नजरेनं पाहणार नाही, लक्षात. म्हणून हा समाज ताकदवान समाज, शिक्षित समाज आपल्याला निर्माण करायचा या महाराष्ट्रामध्ये. याच्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येऊन ही विचारधारेची फुले शाहू आंबेडकरांची, अण्णाभाऊ साठेंची विचारांची लढाई आपण लढूया. आपण त्याच ताकदीनं या महाराष्ट्रामध्ये उभे राहूया. आपण सर्वांनी या मोर्चामध्ये शांततेने जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जायचं एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय लहूजी, जय संविधान.
थोडं खाली घ्या बूम जरा.
आज मोर्चाचं नियोजन केलं होतं, मोर्चा नेमकं कशासाठी होता, काय नेमकं मागण्या होत्या तुमच्या?
सोनईमध्ये संजय वैरागर या दलित तरुणावर अमानुष हल्ला करण्यात आला, त्याचे पाय निकामी करण्यात आले आणि त्याच्यावर लघुशंका करण्यात आली. अशा काही गावगुंडांच्या विरोधामध्ये आज आम्ही अहिल्यानगरमध्ये सर्व दलित संघटनांच्या वतीनं महामोर्चाचं आयोजन केलं होतं. आमची मागणी अशी होती की याच्यामध्ये संजय वैरागर या तरुणाला ज्या पद्धतीनं अमानुष मारहाण करण्यात आलेली आहे, त्याचं अपहरण करण्यात आलेलं आहे, या आरोपीवर तात्काळ मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी. याच्यासाठी आज हा महामोर्चा अहिल्यानगरमध्ये आम्ही दलित संघटनांच्या वतीनं काढला होता.
काय आज भेट झाली, काय मागणी केली किंवा काय?
तर आम्ही जिल्हाधिकारी यांना सांगितलं की तुम्ही गृह खात्याला म्हणजेच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत आमची मागणी तुम्ही पोहोचवली पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांच्याकडे महाराष्ट्र राज्याचं गृह खातं आहे तेव्हापासून दलित, मुस्लिम आणि ख्रिश्चनावर ज्या पद्धतीनं हल्ले होत आहेत या हल्ल्यांना रोखण्यामध्ये महाराष्ट्र सरकार आणि गृह खातं अपयशी ठरत आहे, अशी आम्ही आमच्या निवेदनातून मागणी मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवलेली आहे.
जर काही मागणी किंवा काय तुमचं म्हणणं पूर्ण नाही झालं तर मग पुढचं काय आहे?
जर आमचा आजची ही जी मागणी आहे ही जर पूर्ण झाली नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही आझाद मैदान मुंबई येथे करणार आहोत आणि याच्यापेक्षाही मोठ्या आंदोलनाला महाराष्ट्र सरकारला सामोरे जावं लागेल.
नाव सांगा तुमचं.
मी Ajinkya Chandane, Democratic Party of India, Maharashtra राज्याध्यक्ष.